लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपात येत्या आठवड्यात अमूलाद्र बदल करण्यात येणार आहे लाडक्या ऐवजी तब्बल तीन हजार रुपये घातली आहे ती अट म्हणजे लाडक्या बहिणींकडे ही दोन कागदपत्र हे दोन डॉक्युमेंट असणं अत्यावश्यक आहे हा लाडक्या बहिणीचा अर्ज पहा तो तुम्ही आधी भरला असेल या अर्जामध्ये नवीन अर्जात खाली सांगण्यात आला आहे कोणते कागदपत्र कधी आणि कसे काढायचे कागदपत्र काढण्याची अंतिम तारीख तेवीस नोव्हेंबर जरी असली पण कागदपत्र काढायला सात ते आठ दिवसाचा अवधी लागेल सात ते आठ दिवसात ही कागदपत्र जर तुम्ही काढू शकलात तर तुम्हाला वर्षाला छत्तीस हजार नाही तर छत्तीस अधिक छत्तीस बहात्तर हजार रुपये मिळणार आहे आणि जर ही कागदपत्र काढण्यामध्ये उशीर केला तर तुम्हाला मिळणारे वर्षाचे छत्तीस हजार रुपये बंद होऊ शकतात तर तातडीने आपण ही दोन कागदपत्र रेडी ठेवा दोन कागदपत्र काढून ठेवा की ज्यामुळे तुम्हाला डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल म्हणजे पुढल्या वर्षाचे कुठले अडथळे येणार नाही लक्षात ठेवा आतापर्यंत आपण बघितलंय की ज्या ज्या महिलांनी उशीर केला ज्या ज्या महिलांनी सांगितलेली कागदपत्र आधी काढली नाही अर्ज भरण्यात उशीर केला आधार लिंकिंग मध्ये उशीर केला तर त्यांना संपूर्ण साडेसात हजार रुपये आलेच नाही किंवा आले तर टप्प्याने आले फार लेट आले तर त्यामुळेच ही जी कागदपत्र आहे जी सांगितली जातील जी अर्जामधून आपण घेतली अर्जामधून आपण सांगत आहोत अर्जामध्ये विशेष बदल झालाय लाडकी बाई योजनेत आमूलाग्र बदल घडतोय दोन कागदपत्र दोन डॉक्युमेंट रेडी ठेवणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे पण आता कागदपत्राच्या माहिती का आधी महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली ती एकदा जाणून आणि लगेच कोणते कागदपत्र कसे काढायचे अर्जाच्या नुसार सविस्तर सांगतो कारण की अर्ज आता लक्षपूर्वक बस गरजेचं आहे आणि सगळ्यात शेवटी एक अशी गोष्ट सांगणार आहोत की ज्यामुळे तुम्ही योजनेचा डबल लाभ घेऊ शकता हो डबल लाभ छत्तीस हजार अधिक छत्तीस हजार कसे मिळवायचे त्यासाठी एक प्रक्रिया आहे ती जर तुम्ही करणे यशस्वी झाले तर डबल लाभ तुम्हाला मिळेल आता आनंदाची बातमी काय की आता सरकार कुणाचं येऊ द्या म्हणजे महायुती महायुती सध्याच्या महायुतीचं सरकार आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांचं सरकार येऊ द्या किंवा विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येऊ द्या फायदा हा माझ्या लाडक्या बहिणींचाच होणार आहे महाविकास आघाडीने या ठिकाणी त्यांच्या वचननाम्यात प्रसिद्ध केलं की के आमचं सरकार आलं तर आम्ही महालक्ष्मी योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दीड ऐवजी तीन हजार रुपये प्रतिमाहिना देऊ तर त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं देखील सांगितलं आहे आणि त्यामुळे आता ते देखील सरकार तीन हजार रुपये प्रतिमाहिना देणार आहे आता सरकार कुठले आलं तर फायदा माझ्या लाडक्या ताईंचा माता भगिनींचाच आहे आता पण ही सरकार कोणाचं आलं तर तब्बल छत्तीस हजार रुपये प्रतिवर्ष आणि पाच वर्ष सरकार चालेल म्हणजे जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपयाचा प्रश्न आहे तर हे एक लाख ऐंशी हजार रुपये मिळवायचे असतील तर आता जो अर्ज आहे पहा तास सरकारचं स्थापन होईल त्यावेळेस त्या चा अर्जाची जी छाननी होणार कागदपत्राची पडताळणी होणार त्यासाठी ते आपण अर्जानुसार कोणते दोन कागदपत्र अर्जंट करावे लागणार आहे आणि काय करावं लागेल की ज्याने तुम्हाला डबल ला म्हणजे छत्तीस अधिक छत्तीस बहात्तर हजाराचा लाभ कसा मिळवायचा यासाठी काय करायचं सांगणार आहे आता मला माहिती आहे माझ्या बहिणींना हे व्हिडिओ खूप आवडतात पण व्हिडिओ पाहण्याच्या नादात लाईक करणं मात्र ते विसरून जातात त्यामुळे व्हिडिओला लाईक करा चला तर आपण जाणून घेऊयात की कोणती दोन डॉक्युमेंट कोणती दोन कागदपत्र आपल्याला रेडी ठेवायची आहेत लाडक्या बहिणीचा जो अर्ज आहे त्या अर्जातून तु आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ज्यामुळे तुम्हाला दर महिन्याला तीन हजार रुपये म्हणजे वर्षाला तब्बल छत्तीस हजार एका वर्षाला एक लाख ऐंशी हजार आणि एक विशेष कागदपत्र जर जोडलं तर तब्बल बहात्तर हजार चला तर मग सुरू करूया आपण या व्हिडिओला तुम्ही व्हिडिओला लाईक केला आहे असं आपण समजूया आणि हो कमेंट करायला विसरू नका कमेंट मध्ये मला सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले तीन मिळाले दीड मिळाले साडेचार मिळाले की साडेसात मिळाले तुम्ही कुठून बोलता तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या एरियाचं नाव देखील तुम्ही लिहू शकता की जेणेकरून कळेल की माझी ताई नक्की कुठून बोलते आहे कुठून हा व्हिडिओ पाहते आहे कोणत्या भागात कमी पैसे मिळाले कोणत्या महिन्यात जास्त पैसे मिळाले चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया बघा आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आता हा जो अर्ज आहे बघा अर्जानुसार माहिती घेऊ हा जो अर्ज आहे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल आपण हा अर्ज सुरुवातीला भरला होता काही जुलैत भरला काही नाही ऑगस्टमध्ये काही नाही सप्टेंबरमध्ये तर काही नाही ऑक्टोबर मध्ये काहींनी तो ऑनलाईन भरला ऑफलाईन भरला पण हा अर्ज जो आहे तो अर्ज तसाच होता तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही नाव गाव आपला पत्ता सगळा भरला आणि खाली तर डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितली होती तर त्यात नंबर एक जे डॉक्युमेंट होतं पहिलं कागदपत्र होतं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड आता आधार कार्ड मध्ये काय प्रॉब्लेम झाला तुम्ही त्यावेळेस ते अपलोड केलं असेल जमा केलं असेल बऱ्याचशा महिलांचं काय झालंय की आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे ती जी जन्मतारीख आहे ती जी जन्मतारीख बाकीचे ते दाखले आहेत म्हणजे जे बाकीचे जे डॉक्युमेंट असतील मग ते रेशन कार्ड असेल किंवा तुमचा जन्माचा दाखला असेल तर त्यावर यावर ते दोन्ही म्हणजे ज्या जन्मतारखा आहे ते मॅच होत नाही म्हणजे जन्मतारखा सगळीकडे सारख्या नाहीत तर मग ते सगळं क्लिअर करून घ्या आता दोन डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगणारच आहे पण या लहान सहान सुखामुळे तुमचे पैसे अद्याप अडकले होते की पुढचे पैसे अडकू नये म्हणून ते सांगतो आता दुसरं जे होतं आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोवे साहिल किंवा जन्म प्रमाणपत्र उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्याचबरोबर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड हानीपत्र महत्वाचं होतं बँक पासबुक अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड केल्या होत्या आता इथे लक्षात घ्या रेशन कार्डच्या का, बाबतीत एक अतिशय महत्वाची गोष्ट जी सांगतोय ती अतिशय लक्षपूर्वक आहे का कारण की अनेक बहिणींना त्या ते ठिकाणी पैसे आले नाही आणि ज्यांना आले ते अपूर्ण आले किंवा अतिशय उशीर आले वाट पाहावं लागली आणि आता एक रेशन कार्डचं सुद्धा एक असं कागदपत्र तुम्ही जर जोडलं तर तुम्हाला डबल लाभ मिळू शकतो आता पाहू शकता तुम्ही इथे की रेशन कार्ड आहे रेशन कार्ड आपल्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक हो होतं आता ते जर नसेल तर तुम्ही अडीच लाख रुपयापर्यंतचा उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं होतं आता हे हो तुम्हाला नक्कीच माहित आहे पण आता नेमकं गडबड काय झालं रेशन कार्डच्या बाबतीत आता तुम्हाला कसे बहात्तर हजार मिळवायचे येत आता इथून पुढं अतिशय महत्वाचे माहिती दोन कोणते कागदपत्र महाराष्ट्रात काय की आपले सगळे एकत्र कुटुंब पद्धती आहे त्यामुळे एका कुटुंबात जर तीन चार महिला असतील एक दोन मुली असतील दहा बारा जणांचं कुटुंब असेल तर त्यांचं सगळ्यांचं एकच रेशन कार्ड होतं आता सरकार काय म्हटलं होतं की रेशन कार्ड कोणतं चालेल एक जुलैच्या आधीच आता त्या रेशन कार्डवर त्यांनी काय म्हटलं होतं की एका रेशन कार्डवर दोन विवाहित महिला लाभार्थी असू शकतात त्याचबरोबर एक अविवाहित म्हणजे एका घरातल्या तीनच महिलांना पैसे मिळत होते म्हणजे एक अविवाहित आणि दोन विवाहित तो आता तुम्ही काय करून द्या अर्जंट मध्ये की आता काय होईल नवीन सरकार आलं तर पुन्हा नवा अर्ज भरावा लागेल किंवा जुनं जरी आलं तर पुन्हा फेर पडत होणार आहे तुम्ही काय करू शकता आता तुमचं जे रेशन कार्ड आहे ते विभक्त करून घ्या म्हणजे उदाहरणार्थ एका घरामध्ये समजा वडील आणि त्यांना तीन मुले त्या तीन मुलांच्या तीन म्हणजे बायका फॅमिली त्यांच्या मुली असं जर असेल तर तुम्ही तीन सेपरेट म्हणजे त्या तीनच्याऐवजी चार रेशन कार्ड तयार होतील आई वडिलांचे एक आणि तीन मुलांचे तीन वेगळे तर असे रेशन कार्ड करून घ्या ज्यामुळे होईल काय की घरामध्ये पूर्वी दोन विवाहित आणि एक अविवाहित अशा तिनं मिळत होता तातच उदाहरणार्थ त्या घरामध्ये तीन मुलांना समजा दोन मुले असतील जवळपास पाच महिलांना लाभ मिळेल ला, आणि सगळ्यात महत्वाची याच्यामधली गोष्ट अशी होईल आनंदाची की तुम्हाला आज छत्तीस अधिक छत्तीस म्हणजे तुम्ही आता दोन महिला वाढल्या म्हणजे पूर्वी फक्त तीनलाच मिळाला असता दोनलाच महिलांना मिळाला असता एका महिलाला मिळाला असता आता तीनही महिला अधिक दोन दोन मुली हे होईल गावरा लाभ होईल प्लस तुम्हाला पा, जे गॅसचे पैसे आहेत तर ते देखील लाभार्थी महिलाच्या नावावर खाता हस्तांतरित गेलं तर एका रेशन कार्डवर एका महिलेला हे मिळत आहे त्यामुळे तोही लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे तर तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा रेशन कार्ड जो आहे तरी विभक्त करून घ्यायचा आहे आता त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही त्यावेळेस काढेल असेल तर तो अपडेट करून घ्यायचा आहे नवीन त्या ठिकाणी रेशन कार्डचा जो आहे तर ते काढून घ्यायचं आहे आधार कार्डचं लिंकिंग जे आहे बँकेला आहे की नाही चेक करायचं आहे यू आयडी आय त्याचबरोबर कारण की आता चेकिंग होणार आहे आता बँक खात्याच्या संदर्भात देखील एक मोठी अपडेट समोर आली होती बँक खाते कोणते चालतील बँक खाते चालणार चाल नाही पोस्टाचं खातं चालेल का तर त्यासाठी तुम्ही इथे पहा हा उजव्या हाताला जो व्हिडिओ दिसत आहे त्यावर लगेच क्लिक करा तेव्हा व्हिडिओमध्ये पहा कोणते खाते चालतील कारण की आता खाते चालणार नाही पुढचे खाते हप्त्याला अडचण येऊ शकते त्यामुळे हा व्हिडिओ लगेच क्लिक करून लगेच पहा ज्यामुळे तुम्हाला समजेल की कोणते